गुंजाळवाडी येथील गुंजाळमळा धनगरबाबा नगर येथे गेली 24 वर्ष अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. सालाबादप्रमाणे 3 दिवस या ठिकाणी सप्ताह काळातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा संपन्न झाली. आज काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज सदगीर संगमनेर यांचे संपन्न झाल्यानंतर या धनगरबाबा नगर येथील मंदिरासमोर असणारा मोठा कीर्तन मंडप आमदार शरददादा सोनवणे यांनी स्वखर्चाने दिल्यामुळे ग्रामस्थांच्या वतीने आमदार शरददादा सोनवणे यांची मिठाईची तुला करण्यात आली. त्यांच्या वजना इतक्या लाडूचे वाटप या ठिकाणी करण्यात आले व भव्य नागरी सत्कारही करण्यात आला. आल्याबरोबर सुवासिनींच्या हस्ते त्यांचे औक्षण करून कीर्तन मंडपामध्ये आगमन झाले. त्यानंतर त्यांची मिठाईची तुला करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, गुंजाळमळा, धनगरबाबा नगर, गुंजाळवाडी.
तुम्ही आजी संगत सोडा गे गोकुळच्या नारी, तुम्ही आजी संगत सोडा गे. आळगे गोकुळच्या नारी, काल तिकीट घेता आळगे गोकुळच्या नारी. माझा प्रश्न असा आहे का? माझा प्रश्न कसा आहे? 5 वर्षाचे माझे बाळ, अंगणी ग माझ्या खेळ, काल तिकीट तुझा तुझा गोड वाटे.
समोरची मंडळी शांत बसा, पुढून दिसू द्या ना.
तुम्ही कीर्तनात आहे का घरी आहे नेमकं? हात हात वरती करा ना जरा सगळ्यांनी. हा? काय अगदी जल्लोषात भगवंताचा जन्मोत्सव साजरा झाला. सगळ्यांनी हा? आगतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा.
आगतम
टाळी, टाळी, हा.
सुस्वागतम कृष्णा.
हे आगतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा.
आगतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा.
सुस्वागतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा.
स्वागतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा.
हे आगतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा. कृष्ण भगवान की, कन्हैया लाल की. काय आनंद आहे गोकुळामध्ये. हा जिकडं तिकडं नुसता आनंदी आनंद. गोकुळेच्या सुखा अंत पार नाही लेखा. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. सगळ्यांना आनंद झाला. भगवंताचं प्राकट्य गोकुळामध्ये झालं. ऐका आता, भगवान जन्माला आले. एक 2-4 महिन्याचे भगवान झाले, चांगले 5-6 महिन्याचे झाले. मग गावगावच्या महिला, यशोदेला मुलगा झाला, यशोदेला मुलगा झाला, यशोदेला मुलगा झाला, यशोदेला मुलगा झाला. आमच्याकडे एक पद्धत आहे, कोणाला जर मुलबाळ झालं तर वाढून घेऊन जाणं म्हणतात. तुमच्याकडे तुम्ही काय ब्रह्मचारी का सगळे बसले जातात का ना तुमच्याकडे? काय म्हणता तुमच्याकडे? पाचवी घेऊन जाणं, बारसं घेऊन, काय म्हणता शब्द काय तुमच्याकडे? जाऊ द्या. कानातल्या बाळ्या, गळ्यातली सरी, हातातल्या मनगट्या, कमराची साखळी, पायातले वाळे. आता वाळे गेले, सरी गेली, साखळ्या गेल्या, राहिल्याच नाही महाराज. आता खरंच दिसत नाही हो. आपण जेव्हा म्हणजे आपल्या बालवयामध्ये आपण जर पाहिलं ना, कानात बाळ्या असायच्या बघा, ती सरी असायची चांदीची, हातामध्ये मनगट्या असायच्या, कमराला साखळी असायची, पायात ते कातड्याचे वाळे असायचे. आता काहीच राहिलं नाही. ऐका. आणि मग गावगावच्या महिला येऊ लागल्या. एक गुंजाळवाडीतली मावशी म्हणली, आता जर सगळ्याच महिला येतात तर आपण तरी कसं मागं राहायचं? ती म्हणली, हम भी किसी से कम नाही. मग तिनं सुद्धा विचार केला, आपण सुद्धा यशोदेच्या कृष्णाला पाचवी घेऊन गेलं पाहिजे. मग तिनं काय केलं, बाळ्या घेतल्या, सरी घेतली, मनगट्या घेतल्या, साखळी घेतली, वाळे घेतले, तोरड्या घेतल्या पायातल्या, धोतर, नेहरू, मोराचा पिसाचा टोप, बासरी, आणि हे सगळं घेऊन गेली. कुठं? गोकुळामध्ये. यशोदेने येताना पाहिलं, कपाळाला ठसठशीत कुंकू लावलेला आहे, गळ्यामध्ये पुतळे आहे, येळा आहे, नथ आहे, गोळाचं लुगडं नेसलेली आहे. बहुतेक ही महाराष्ट्रातलीच असेल. एवढी नटून आली म्हणल्या. आणि मग यशोदेनं स्वागत केलं, या बसा. बसल्या. म्हटले, चहा देऊ का कॉफी देऊ, कॉफी देऊ का दूध देऊ, दूध देऊ का? <laughs> जाऊ द्या. चहा पाणी झाला.
फ्रेश झाल्या, जेवण झालं. यशोदेनं विचारलं, गप्पा सुरू झाल्या, कुठून आला ताई? ती म्हणली बाई मी पर पुणे जिल्ह्यातून आले. बरोबर. म्हणले पण पुणे जिल्ह्यातून कोणत्या तालुक्यातून आला? ते म्हणले पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुका आहे. बरं बरं बरं. म्हणले जुन्नर तालुक्यातून आल्या का? नाही नाही, जुन्नर तालुक्यातही बेल्हे नावाचं गाव आहे. म्हणजे बेल्ल्यावरून आल्या का? नाही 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 नाही, बेल्ल्यातही एक गुंजाळमळा आहे. हा, गुंजाळमळ्यातून आले. बरं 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 बरं. एवढ्या लांबून पाहुणे आली, पाहुणचार सुरू झाला. आता हिने विचार केला, कांदे काढून झाले होते, झाले ना, झाले, कांदे काढून झाले होते. आता काही कामं नव्हती. मग तिने विचार केला 2-4 दिवस राहू आपलं. 2-4 दिवस राहिले आणि मग एक गवळण तयार झाली, राधे चाल माझ्या गावाला जाऊ. 2-4 दिवस राहिली, सगळं गोकुळ फिरली. बस आता किती दिवस राहायचं, 2-4 दिवस झाले. आणि तिने विचार केला आता परत गेलं पाहिजे. मग ती परत यायला निघाली. महाराज यशोदेनं तिला 25,000चा पैठणी नेसून दिली. आणि माणूस वचिन्यामध्ये दरिद्री कधीच नसावा, वाढवच बोलावं पण मागं नाही बोलू. 25,000चा पैठणी, जवळजवळ 2-2 डझन बांगड्या, असा पाहुणचार केला महाराज. बरं तिथे काय दुबळ्या घरी लग्न नव्हतं, तिथे काय कमी नव्हतं. आता समुद्रातलं वंजळभर पाणी पडलं तर काही कमी होईल का? महाराज असा सत्कार समारंभ केला. भाड्याला काही पैसे नाही दिले, कारण तिचं वय 75च्या पुढं होतं, भाड्याची काही गरज नव्हती. सगळा पाहुणचार झाला. ती यायला निघाली आणि तिनं जे नेलं होतं ते सगळं कृष्णाच्या अंगावरती घातलं. म्हणजे बाळ्या, सरी, मनगट्या, साखळी, पायातले वाळे, तो धोतर, नेहरू.